आता काही
माय घाल्या उद्यापासून द्यायच्यात आज नाही.
पैसे टाकायला तर
चला, थंडीच्या दिवसात शेकोटी पेटवलेली आहे आता.
Hello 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 hello.
हम्म. बघा.
झालं का माझं?
तेजाचे आले, माझं येणार आलं. आवाज साऊंड ब्रेक झाला होता ना. आता आला. चला.
सहा जण आले. आकाश कांबळे.
आकाश कांबळे, हाय आकाश कांबळे.
ते पैसे.
थंडीचं आपलं शेकोटी पेटवली आहे बघा आता. कडाक्याची थंडी पडलेली आहे. थंडीत आता बघा.
तुला एक रुपया टाकले का?
हम्म.
मोठा आहे आकाश कांबळे.
हे कोण आकाश काम?
हाय तेजस. आकाश, आकाश आकाश कुठून? का लातूर?
स्वप्न
हा पप्पे, हा पप्पे.
स्वप्न स्वप्न.
पपन कांबळे, हाय हाय. हम्म. चला मानखेड मानखेड.
वानखेड.
धन्यवाद.
चला या तापायला. बघा थंडीचं बघा, थंडी कडाक्याची आहे, झोप लागत नाही म्हणून शेकोटी पेटवलेली आहे.
कमी झालं पाहिजे. लाईव्हला किती येते तुझे? होय, लाईव्हला किती येते अंदाजे?
सहा जण.
आधी किती येत होते?
चला आमच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. त्याला थंडीची आता बघा शेकोटी पेटवलेली आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. पेरूची बाग आता सकाळी.
आपली कमेंट ऐकायला असतं नाही का?
तेजस गायकवाड नमस्कार नमस्कार. चला बघा आम्ही अंधाराची शेकोटी पेटवलेली आहे.
आलेल्या लाईव्हमधल्या सर्वांचं अभिनंदन. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बघा आमच्या छोट्याशा गावामध्ये हे थंडीच्या दिवसामध्ये अशी शेकोटी.
पंधरा लावलेला
कुठं होता रे ती? वागलं कुठं?
टाकेल वाजा.
चला शेकोटी, कडाक्याची थंडी पडलेली आहे. थंडीत अशी उबदार शेकोटी. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
हॉटस्पॉट कोणाचं पकडलं?
लाईव्हमध्ये आलेल्या सर्वांचं स्वागत. बघा मी शेकोटी पेटवलेली आहे.
हॉटस्पॉट कट केलं, कोण गेलं नाही.
थंडीचा पारा खूप वाढलेला आहे. आता बघा आमचं गाव सामसूम झालेलं आहे. रात्रीचे दहा वाजले आहेत. गाव सामसूम झालं आहे. आम्ही अशी शेकोटी लावलेली आहे. शेकोटी पेटवून बसलो आहोत. थंडीच भरपूर आहे.
लगेच दुसरं हे वाटलं.
बघा बघा आमची शेकोटी खेडेगावातली. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. थंडी कशी आहे सांगा तुमच्या इकडे. बघा हो का, हे आमचं गाव हो का सामसूम झालेलं आहे हो का. बघा सगळे झोपी गेलेले आहेत. थंडी
ठोकले.
भरपूर प्रमाणात वाढलेली आहे, म्हणून आम्ही शेकोटी पेटवलेली आहे. असं आम्ही बाहेर गप्पा मारत बसताना असं शेकोटी.
किती भेटत लाईक त्याला?
त्याने फक्त पोरीचे लाईक बघायला
हा ऐंशी.
आहे का?
लाईक करा, कमेंट करा. तिकडून जो का आमची मित्रमंडळी येईल आहे तो का लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे आमचं गाव. आम्ही शेकोटी पेटवली आहे थंडीची. थंडी इतकी आहे की तोंडातून बोलताना वाफा निघत आहेत, त्याच्यामुळं हे शेकोटी पेटवलेली आहे. बघा आमचं गाव सामसूम. थंडीमध्ये कुणीही बाहेर दिसत नाही. तिकडून आमचे मित्र येत आहेत तेव्हा बघा आम्ही शेकोटी पेटवलेली आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
नुसते बोर आणले तर
बघा आता आमच्या मित्रांनी तेव्हा बघा काय आणलेलं आहे.
बिर्याणी खायला पाहिजे.
आता पोते आणलेले आहेत शेकोटीसाठी. बघा हो का, ग्रामीण भागामध्ये आमच्याकडं असं.
नमस्कार मित्रांनो.
हा नमस्कार. बघा ही अशी आमची शेकोटी खेडेगावातली. बघा
किती का?
बघा शेकोटी
अतिशय छान प्रकारे सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत
अतिशय सुंदर असं.
आणि लाईव्ह पाहत असलेल्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. इथं तापायली आता काही नाही ना,
आता ह्याच्यावर ह्याच्यावर बसा.
फुकणे को कोण तयार नाही है इधर.
तिकून ना फुका, इकूनच शकून तुम्ही फुका. हम्म.
काय चालू
बघा, आम्ही शेकोटी पेटवली आहे आता. बघा, आमच्या गावचा परिसर शांत असं वातावरण,
फुका तेजस.
सामसूम असं गाव. आणि आम्ही शेकोटी लावलेली आहे.
फुकणार रोहित फुक.
बघा, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बघा, आता जाळ लागलेला आहे. असं थंडीमध्ये गरम शेकाटा घ्यायला खूप छान वाटतं.
एक एक टाकू.
मला हर बाकीचं त्याला वाळवावंच लागतं जाळावं.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बघा, हा आमच्या गावचा परिसर,
काय नाव नाही करता
आमचं गाव.
ऐकू तर वाट बिग बॉस आहे.
सीझन संपल काय का बिग बॉस अजून?
दीड हजार लाईक गेले आपल्या व्हिडिओला,
दिवसभर हा.
पंधरा हजार व्ह्यूज.
दिवसभर
करावं चालू. शेकोटी पेटवलेली आहे आता.
एक एक माणूस सोडून.
थंडगार थंडीचं.
तुला कशी शिसाल लागली नाही रे जुगानं, सर्दीच झाली.
आम्ही शेकोटी पेटवलेली आहे बघा.
कमेंट करा. राजा, आपला आवाज जात नाही का?
हो का?
माझं
बघा आमची शेकोटी, ग्रामीण भागातली खेडेगावातली शेकोटी.
माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे.
हां, हो का? हे आमचे मित्रमंडळी बघा, हो का शेकोटी. हो का?
मी मी सोडत नाही तसे रील्स नसता. मी तर लय पॉप्युलर हा माणूस.
Popular tailor.
Popular tailors. बघ, सातशे तीन लाख आहेत मला व्हिडिओला.
हॅलो.
हो का?
लाईक करा सर्वांनी आमच्या शेकोटीला बघून.
हा, बोला की. तापत बसला का?
थंडीमध्ये आम्ही शेकोटी लावलेली आहे.
तापत बसला म्हणलं.
हां, बघा हे सगळे मोबाईल बघत आहेत, हो का? हम्म.
वाढले वाढले.
हम्म.
आणलाय का ती?
चला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हा.
तेजस भैया नमस्ते नमस्ते.
तू पॅन्ट कुठं बनवायलास म्हणल्या बसून?
हा हा.
लाईव्हला यायला बराच वेळ भेटला. तेजस कदम आहे.
कोणते कदम? तेजस कदम, नमस्ते मग.
नमस्ते नमस्ते. थंडीचं तापत बसला हो.
कोण आहे?
मोटर पिटर कोणी केल्या गेले ना.
हम्म.
संडासला चला. संडासला चला.
चल कट. चल म्हणलं तर आणलं डुबक्यात.
बघा की. हा, बोला की. आता चल म्हणालाय लाजत काजत. हो, जेवलो.
लाजत गाजत म्हणालाय, संकोच करावलाय.
लाज बी वाटणार मला.
हा, लाज बी वाट नाही, लाजत काजत म्हणालाय चपाती भात.
चला, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपलं छोटंसं यूट्यूबचं चॅनल आहे आणि ते नव्यानं फुल मॉनिटाईज झालेलं आहे.
हा. काय? इतक्या लवकर झोपतो आपण.
शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मॉनिटाईज झालेलं आहे.
आलो आलो. झालं का जेवण वगैरे?
तरी रोज कुठला तरी
हॅलो हॅलो.
यालाच का नाही?
नवीन प्रोग्राम आपण दाखवत असतो. तरी आज आपण थंडीमुळे शेकोटी सोडून बाजूला जावं वाटत नाही, इतकी कडाक्याची थंडी पडलेली आहे.
आता गेलं मग नंतर.
हिंदी मारा हिंदी.
कारण
तुषार ते वरला होतं परत टाका.
थंडी भरपूर आहे म्हणून आम्ही जळण नाही, पण आता ते भोरगे म्हणतात इकडं पोते.
जिल्हा जिल्हा
पाहिलं का पाणी पहिले.
रस्ता चालू आहे काम, त्या रस्त्याचे
बाकी त्याला काय नाही तुला कोण म्हणतो?
हे पोते
बाबूलाल म्हणतो म्हणून तुला कोण म्हणतो?
लावून आम्ही शेकोटी
बाबूलाल म्हणतो म्हणून तुला कोण म्हणलं?
पोत्याची राख लावलेली आहे.
करत आहोत.
हॅलो, मी बी live करतो इंस्टाला.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईव्ह आता यायला गेले करायला. हजाराच्या पुढे पाहिजे फॉलोअर्स.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला
आऊ बाटलीच भेल नाही.
लाईक करा. आपण कुठून पाहतात कमेंट करा.
झेंड्यानं काम केले.
नमस्ते नमस्ते सर्वांना. लाईव्हमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बघा आमची शेकोटी बंद पडत आली काही का.
संघर्ष काय आहे म्हणाला? पेरूची बाग नाही का म्हण. हाय तेजस मानखेड V V V.
तर हे आमचं आम्ही शेकोटी पेटवली आहे बघा आता.
पेरूची बाग कोण आहे पेरूची बाग?
हा काय म्हणाला की?
पेरूची बाग
पेरूची बाग काल दाखवली होती. चला आम्ही जाळ लावा किती,
अरे सर तुषार कुठे गेलं?
घरची अशी.
फक्त उचला ती. हा अलीकडल्याकडं पेटतंय ते.
मोदी सरकार पडलं का बिहारमध्ये?
त्याला हो काय आमची शेकोटी आता थंडीच्या दिवसामध्ये आम्ही तापत बसतो हो का. बघा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
गोबर टाकले गोबर. ते तुषाराने गेलं टाकून तिथे.
जागे सुटर पेटेल ती.
हगीज मागव का? हगीज द्या, हगीज द्या. चाल. अरे हगीज द्या म्हणलं, हगीज नाही
बघा आमची शेकोटी.
काय गाडी काढून आता घर सोडून चालत का?
चला लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा आमची शेकोटी.
बाबाला
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा आमचे चौका चिकटपट्टी आता शेताकडे निघालेले आहेत. हो का, शेताला पाणी देण्यासाठी किती बिकट परिस्थिती आहे बघा. हो का, गाडी चालू होत नाही. हो का, ढकलून चालू करावं लागेल आहे. हो का बघा. हां हां बघा ही शेकोटी आमची.
ढकलून चालू करायला
बघा आता गाडी ढकलून चालू करायला आता पुन्हा शेताकडे जाणार आहेत. बघा आता तेव्हा गेले बघा. तेव्हा चालू काही झाली नाही तेव्हा.
खूपच बारा तास. अब्बा बाबा बाबा कायच नाही असलं.
चला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
ती जर आपले तुषार आला तर तुषार घराला फुटला
ते कुणाच्या जीवावर गेलाय?
आला तेजस वापिस तेजस जातो. मस्त
आमरा द्यायचं मला.
जोंधळा झोपला का?
कवा झाला आडवा.
जुंधळ्याला जेवण लागणार काय लागणार?
गटर झाली
गाडी आणतो मी.
पाटीला कुठे गेलता? भाऊजी सोडा येतस का?
आहे की तुम्हाला.
होय. सुट्टी मारायला.
बघा आमची शेकोटी.
तुम्ही? मी नाशिकची आहे, तुम्ही कुठले आहात? स्वागत दादा, hello, good night, good night. Please चोवीस चोवीस लोक लाईव्ह वरती आहे.